ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो, लवकरच आम्ही ब्रह्मांडनायक बाळूमामा प्रकाशन यांच्या वतीने ब्रह्मांडनायक बाळूमामा दिनदर्शिका प्रकाशित करत आहोत. म्हणजेच 2025चे कॅलेंडर प्रकाशित करत आहोत. तर ह्या कॅलेंडरमध्ये तुम्हाला जर जाहिरात द्यायची असेल तर नक्की कॉल करा. मामांच्या नावानं पहिल्यांदाच अशी दिनदर्शिका आम्ही प्रकाशित करत आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ह्या दिनदर्शिकेमध्ये जाहिरात द्यायची असेल तर ह्या नंबरवर कॉल करा. डिसेंबरमध्ये आम्ही त्याचं प्रकाशन करणार आहोत. ह्या महिन्यातच तुम्ही लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर जाहिरातीसाठी संपर्क करा, कारण प्रथम येणाऱ्यास प्राधान्य दिले जाईल. तर लवकरात लवकर संपर्क करा आणि मामांच्या या कार्यात तुमचाही वाटा उचला. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी नुकताच पेन्शन द्यायला आणि कपडे द्यायला रघुनाथ जोग मामांच्याकडे गेलो होतो आणि त्यावेळेला त्यांनी, म्हणजे मी ज्या ज्या वेळेला त्यांना पेन्शन द्यायला जातो त्या त्या वेळेला ते मामांचे अनुभव असं सांगतात, त्यांना सांगा म्हणून सांगायला लागत नाही. अगदी मी तिथे गेलो, त्यांना पेन्शन दिली, कपडे त्यांना दिली, जे पाडव्यानिमित्त आपण कपडे केले होते. मित्रांनो, पेन्शन आणि कपडे दिल्यानंतर लगेच ते बोलते झाले, म्हणजे त्यांना बोलते करावं लागत नाही, लगेच ते सुरूच करतात. आणि त्यावेळेला जे मित्रांनो त्यांनी अनुभव सांगितले तेच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
कळालं का? माझ्या प्रत्यक्षात घडलेल्या गोष्टी ज्या आहेत समोर माझ्या सांगितलेल्या लोकांनी केलेले. आणि एकानं काय केला की चौघजण दोस्त होतो, ते प्रत्येक ह्याला यायचं एकादशीला मामाकडं, एकादशीला यायचे आणि एक दिवस राहायचे, 2 दिवस आणि जायचे. मग एका एकादशीला काय झालं, सगळे चौघजण जमलं. चौघजण जमल्यानंतर त्यांनी काय म्हटलं <coughs> एकमेकाला, तुला मामानं काय दिलंय काय, तुला मामानं काय दिलंय काय. मग ते तिघंजण होतं, त्यांनी काय म्हटलं, हे आम्हाला रगड मुबलक दिलंय. मग एक जण काय म्हटला, मी कायम येते बरं, मला मामानं कवा काय दिलंय, कवा काय मला मामानं दिलं नाही म्हणाला.
दिलेलं नाही,
अरे जायला वाले म्हणा, तुला मामानं दिलं नाही, काय दिलं नाही, आता तो कायम येतोस की आमच्या संकट, काय माहीत की बरं कवा दिलाय, बरं आज संध्याकाळी विचारूया म्हणाला. मामाला आज संध्याकाळी विचारूया. मग विचारा बाबा, तुम्ही विचारा, मी कसं विचारणार. मग तो माणूस काय करत होता, जाताना मोकळं जात होता.
काय तांदूळ गहू नाही तर काय तर पासांबट घेऊन जावं असं म्हणत होता. तिथं ढीग पडले मामाचं, कोण खायला आहे, आम्ही जाऊन खायचं आणि कशाला न्यायचं भाकरी तुकडा काय न्यायचा नाही, असा होता तो माणूस. मग संध्याकाळी हिने बसलं बैठबल बसल्यावर मग त्यांनी विचारलं, मामा का रे काय भानगड काय म्हणाला असा? अगं आम्हाला सगळ्यांनी तिघांनी दिलायचं आणि ह्या रामाला काय दिला नाहीस काय? त्या रांडीच्यानं का माझी दाढ उष्टी केलाय. <laughs>
त्या रांडाच्यानं कवा माझी
दाढ माझी उष्टी केलाय म्हणाला. माझ्याच आहे म्हणतोय, माझंच येऊन खाऊन जातोय म्हणाला. माझ्यापाशी ढीग आहे म्हणतोय, माझंच येऊन खाऊन जातोय म्हणतोय, मला खावा काय चारलाय असं म्हणायचा. असं असं झालं, असं आहे मामा होय म्हणाला. मग त्याला विचारलं, रामा तुझ्या रानात काय? तर माझ्या रानात ऊस आहे म्हणाला. मग पुढच्या पावटी येताना ऊस घेऊन ये, येऊन दे की ऊस घेऊन म्हणाला. त्याच्या रानात काय असेल ते घेऊन येऊन दे मला म्हटल्यावर मग ते दुसऱ्या एकादशीला परत जायचं वक्ताला जायचं म्हटला आणि घरातलं आपलं खुरपं घेतला आणि ऊस तोडून आणायचं आणि कंटकं करून पिशवीत घालून घेऊन जायचं मामाकडं. हा विचार करून तो गेला रानात. रानात गेल्यावर आपल्या रानाजवळ गेल्यावर म्हणा त्याचं खोडवं होतं हो, ऊसाचं खोडवं होतं. मग तो काय म्हटला, रामा काय म्हटला, ऊसाचं खोडवा आहे ज्याला मामाच्या दाताला येणार नाही, पलीकडे मगदुमाचा ऊस चांगला आहे, मोकार आहे, लावणीचा ऊस आहे, लांबडं घर आहेत, त्यातच दोन ऊस तोडायचं म्हणाला. मग त्यातच ऊस दोन तोडला आणि त्याचं कंटकं केला आणि पिशवीत घातला आणि घेऊन गेला मामाकडं एकादशी दिवशी. मग तर मामा काय म्हटला, तिकडे येत्याला बघितला, अरे तो राम्या यायला आलाय, त्या राम्याला सांग त्याची पिशवी तिथं ठेव म्हणा, इकडे माझ्याकडे आणू नकोस. काय म्हटला, ती पिशवी तिथंच ठेव म्हणाला, इकडे माझ्याकडे आणू नकोस ती पिशवी. कारण काय ह्यानं दुसऱ्याच ऊस घेऊन गेलता.
अरे बापरे,
कळालं काय अनुभव कसा आहे बघा, दुसऱ्याचं न्यायचं दुसऱ्याचं करायचं म्हटल्यावर याला काय देव जागा आहे का नाही, कळालं काय. मग संध्याकाळी ही मैफल जमली की तिघं जण आलं, रामा काय आणलाय तर ऊस आणलो तिथं ठेवायला लावलाय. तेवढ्या लांब ठेवायला लावलाय, होय तेवढ्या लांब ठेवायला लावलाय. मग संध्याकाळी विचारूया मग आणि संध्याकाळी विचारूया म्हणाला. मग संध्याकाळी मग आणि बसली मैफल सगळी, जेवण खाणं झालं, प्रसाद फराळ बिराळ केला, बसले की बसल्यावर मग आपलं मामा ते रामान ऊस आणला होता तिथे तेवढ्या लांब कशाला ठेवायला लावलास, त्या रांडेच्यानं कोणाचा आणला विचारा की म्हणाला. त्याचं काय पाणी पाजवलं का रान भांगवले का त्याला काय दिले मी म्हणाला, त्याचं खाऊन मी त्याला आणि काय देणार, ह्याला काय द्यायचा रांडाचा त्याला काय देऊ म्हणाला. हा दुसऱ्याचं आणल्यावर तर दुसऱ्याला द्यायला नको, हा मग त्याचा काय संबंध मला आणायचा, त्याचा खायचा संबंध काय, माझा हातीत नको म्हणून त्याला लांब ठेव सांगितलं.
बरोबर आहे.
होय रामा दुसऱ्याचा, होय माझा खोडवा आहे म्हणताना त्याला मोह असेल तो तुझ्या आईला मला <laughs> काय खोळीच्या म्हणाला, असला ह्यो रामा आहे म्हणाला, काय सांगायचं माणूस भेट काय देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला.
<laughs> पदर न घ्यायला, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला.
हा हा पदर नाही घ्यायला आहे का?
घ्यायला. होय.
देव आलता का नाही द्यायला?
होय, होय,
मग ते जर आपल्या रानाला खोडवं खायना न का तो का खात होता वय?
होय, होय.
बरे भावना आणि भक्तीने श्रद्धा माणसाची पाहिजे.
पाहिजे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कळालं काय? माणूस काय पाहिजे माहिती आहे काय? देवाला देत असताना हे काय एक नारळ केवढ्याचा, हे 4.5 रुपयाचा, हे केवढ्याचा, अमक्याचा, हे तेवढ्याचा, हलका कसा असं ते बघून घेते.
बघून घ्यायचं.
म्हणजे कुचका निघाला काय, नाचका निघाला काय, हां.
कसला निघाला काय.
आणि तेच भारी चांगला बघून घेतलं तर मग ते जर आपण जाताना मोकळं न जाता एक घासभर काय तर नाही, एक मुठभर तांदूळ, एक मुठभर गहू, नाहीतर काय तर का असताना भाकरी दोन बांधून खायना न खायना त्याच्या जाग्याला घेऊन जायचं, मोकळं कसं जायचं?
हां. हां. कळ घेतलं तर हां. हं. मोकळं कसं जायचं?
असं मामाचं तत्व होतो.
बरोबर आहे.
काय का असं ना, तो खाऊ दे न खाऊ दे,
आणि आणि जरा इकडं तिकडं असं वाकडं तिकडं काय चालणार नाही.
नाही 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 नाही, वाकडं तिकडं
चप्पल वाकडं ठेवलेलं चालणार नाही.
ऐकून घ्या, बोलणं वाकडं चालणार नाही, कुठलं चाकडं चालणार नाही.
हां.
म्हणून ते एका म्हातारीला म्हटला की, ते म्हातारी काय म्हटले,
हां. हां.
अडचण मुलगाचं रान होतं मोठं मैदान, तर 10-12 एकर होतं.
10-12 एकर.
10-12 एकर होतं आणि ते चांगलं काढलं, अळसुंदा मूग उडीद हे माळ रान होतं.
बरं.
मग पुन्हा त्याने काय म्हटलं की आता हे रान मामाच्या बकऱ्याला चारायला द्यायचं, मामाच्या बकऱ्यासनी चारायला द्यायचं, मामाची बकरी आहे चारायला द्यायचं, धनगरासनी गावातल्या द्यायचं नाही, असं ते म्हातारे म्हणाले.
हं, हं, हं. चारायला. बरं.
मग पोरं काय म्हटली, दोन पोरं होते ते, तुझ्या मनाला काय करायचं आहे कर जा म्हणाले. ते रानबीर राख जा आणि कुणाला द्यायचे द्या जा चारायला.
हां, हां. हां, हां.
मग ते रान राखायला राहायचे, ते धनगरासनी म्हणायचे मामाला दिलेला आहे. ती धनगर म्हणायचे मामाची बकरी आहेत म्हटलं चरून गेल्यावर आपली चारायची, मामाचे काय सगळे खात्यात काय नाही असं म्हटलं.
हां, हां. हां.
ती गेली धनगर जायची. मग ही मामाची बकऱ्याकडं मामाकडे गेली.
हं.
मामा म्हणाले आई कवा आलेस? आता आलो बाळ म्हणाले.
हां.
काय म्हटला मामा, आई कवा आल्या?
हं.
ती काय म्हणले, बाळ आत्ता आलो म्हणले.
हां.
म्हणजे दोन्ही नातं जमलं.
झालं, जमलं.
मग दुसऱ्या नात्यात काय म्हणला, तुला आई पोरं किती आहेत?
हां.
तर त्याला दोन होती. ती म्हटली दोन आहेत. मी मामा काय म्हटला, मी तो बी माझाच घे, आता गेलं म्हणाला.
हां.
<laughs> तुझ्या सकट तीन म्हटलीस काय?
<laughs> हां, हां, हां.
नाही. मग अशापैकी ज्या काय गोष्टी आहेत त्या बोलण्या काना मात्रा रस्व दीर्घ मामा खोचून त्यातलं गोष्ट काढत होता तो, कळालं काय?
हां, हां, हां. काढत होता.
मग ते काय, मग पुन्हा मग ते म्हातारी काय केली की बकऱ्याचा चारा ठेवलाय तुझ्यासाठी, ते चाराय पाहिजे. बर म्हणाला, उद्या ये म्हणाला सकाळी आणि जाऊ बकरीचे चारायला, तिथं जाऊन बकरी चारू, मग हे रान दाखवायला ये सकाळी.
हं.
मग सकाळीपारी ती रान दाखवायला आली.
हं.
आलीच आहे, आलो. मग आता जरा गडी फराळ कन्या खायला आल्या, तुम्ही जरा कन्या खान जाऊया आता सगळीजण, तर रान दाखवाय चल.
हां. हां.
बरं या म्हणाले, बघू जाऊ म्हणाले, काय हरकत नाही जाऊया.
हां.
बरं म्हटले नाही, कन्या कन्या मी खात नाही म्हणाले. का? माझा शनिवार आहे म्हणाले आज.
हां.
मामा काय म्हणला, मारुतीला मी सांगतो आणि तुला काय ताप करू देत नाही, कन्या खान चल माझ्या संगत म्हटला.
हां.
नाही नाही म्हणाले, 9 वर्षाच्या असल्यापासून मी शनिवार करतोय म्हणाले, आजकालचा माझा शनिवार नाही म्हणाले.
हां. हां, हां.
अरे त्याच्या बायला मग चांगला कडक आहे शनिवार तुझा म्हणाला, काय हरकत नाही म्हणाला, चल म्हणाला <laughs> जाऊ.
<laughs> हां, हां, हां.
मग ते म्हातारी मोहरं खांडं मागं घेऊन गेलं, तिच्या रानात गेलं, एक बकरू खाली तोंड करून चरणा, म्या म्या म्हणून वरडा लागलं.
हं. हां.
मग ते मामाकडे म्हणाले, मामा काय चरणा असं का करल्यात? त्यांनी म्हणत्यात, तू म्हणत्यात तुझा शनिवार आहे, त्यांनी म्हणतात आम्ही शनिवार असल्याच्या रानात चरत नाही.
चरत नाही.
<laughs>
<laughs>
मग मी म्हणाला आता तुझं ऐकू का त्या बकऱ्यांचं ऐकू म्हणाला, म्हणून ते वरडा लागल्यात म्हणाला, आम्हाला इथनं हाल बाजूला बाहेर चल म्हणतात.
काय ते बकऱ्यांचं ऐकू. हं. हां, हां, हां.
मग आता कसं करायचं म्हणाला.
हां.
मग बाबा मी कन्या खाऊन येऊ, मग ये जा बाई कन्या खाऊन ये जा की म्हणाला.
हां.
तुला मगाशी सांगितलं शनिवार मारुतीला सांगतो मी, तरी मी माझं ऐकत नसतो म्हणा.
हां. हं.
मग ते कन्या खायला गेली म्हातारी, कन्या खायला गेल्यावरून इकडे बकरी चरली पाक सगळी, चरून पेट्टा पाडला सगळा.
हां. बकरे चरले. हां, हां, हां.
मग म्हातारी येऊन बघतात, बघितलीस काय तो कन्या खाल्ल्यावर त्यांचं मन समाधान झालं.
समाधान झालं.
मग मूक जनावर असली सुद्धा मामा कशा पद्धतीने काय करत होता काय.
मुक्या माणसांच्यावर सत्ता होते, मुक्या प्राण्यांच्यावर सत्ता होते, निर्जीव भांड्यावर सत्ता होते, सगळ्या ह्याच्यावर सत्ता होती देवाची.
हां होय होय सत्ता मग
हा, नदीवर सत्ता होती, वाऱ्यावर सत्ता होती, पावसावर सत्ता होती.
होय.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.